अकोल्यातील एका एकावन्न वर्षीय इसमाची तब्बल अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांनी फसवणूक करणाऱ्या दाम्पत्याला Murtizapur पोलिसांनी सापळा रचून रंगेहात पकडले आहे. आरोपींनी पुन्हा पाच लाखांची मागणी केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. Akola जिल्ह्यातील Murtizapur तालुक्यातील हनीटॅपच्या माध्यमातून खंडणी उकळणाऱ्या दाम्पत्याला पोलिसांनी अटक केली आहे. या दाम्पत्याने एकावन्न वर्षीय Akola येथील व्यक्तीकडून तब्बल अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये उकळले होते. प्राप्त माहितीनुसार फिर्यादीची ओळख काही दिवसांपूर्वी लता थोप या महिलेबरोबर झाली होती. वारंवार संपर्क साधून तिने फिर्यादीस आपल्या गावी बोलावले. यावेळी तिचा पती निलेश थोप अचानक तेथे हजर झाला आणि धमकावून फिर्यादीचे फोटो काढले. बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करतो अशी भीती दाखवून सुरुवातीला तीन लाख रुपये उकळले. त्यानंतर वेळोवेळी धमक्या देत तब्बल अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये घेतले. अलीकडेच आरोपींनी पुन्हा पाच लाखांची मागणी केली. मात्र फिर्यादीने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी सापळा रचून ठरलेल्या ठिकाणी फिर्यादीकडून आरोपींना एक लाख रुपये दिल्यानंतर Murtizapur Akola रोडवरील टोल नाक्यावर दाम्पत्याला रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईत पोलिसांनी एक लाख रुपये रोख, दोन दुचाकी आणि दोन मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींवर संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक चंदन वानखडे करीत आहेत.
माझ्यासोबत त्यांनी ते थोडंसं फसवणूक केली होती यांनी मला बोलवून आणि माझ्यासोबत त्यांनी असं म्हटलं की भाई मला बोलायचं आहे, माझा नवरा चांगला नाही आहे, तो मा महाराज आहे असं बोलून मला त्यांनी बोलली ते ए टी एमवर बोल भेटली म्हणून. नंतर मी काही प्रतिसाद दिला नाही, तरी पण त्याचे फोन मेसेज या लागले, तर मी रिप्लाय दिलं त्याला. नंतर त्यांनी मला त्या म्हणलं की ठीक आहे, माझा नवरा नाही आहे तर तुम्ही या, आपण बोलू, असं मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. तर मी गेलो तर त्या नवऱ्याने आणि बायकोनी संगमत करून मला अ, पकडलं आणि जबरदस्ती माझे फोटो काढून मला ब्लॅकमेलिंग चालू केलं की बाई मी तुम्हाला आता सोडणार नाही, तुम्हाला असं आहे तसं आहे, तुम्ही असं केलं, आमचा पत्नीचा विनयभंग केलं. तर मी त्याला म्हटलं की बा मी काहीच नाही केलं, बघून घे तुझ्या पत्नीला. त्यांनी बोलवलं मला, मी नाही आलो स्वतः, तरी पण तो ऐकला नाही आणि ते म्हण त्यांनी पैशांची डिमांड चालू करून टाकली. रोज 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 पहिल्यांदा तीन लाख रुपये घेतले, नंतर त्यांनी पैसेचा वारंवार तोंड फोडू लागला. शेवटची मी थाकून हारून न- मी कंटाळून आत्महत्याची आता विचारच केला होता की आता मी संपलो. पण भगवाननी मला थोडीशी हिंमत दिली आणि लोकांनाही जागृती करायसाठी की बाई असं घाबरून काही प- प- हल तर होणार नाही आहे आत्महत्या करून.